मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील तळतुंबा येथे शेतीच्या धुऱ्यावरून झालेल्या भांडणात परसराम दत्तराव घुले वय सहासष्ट वर्ष यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एकूण बत्तीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीमध्ये सात महिलांचा समावेश आहे. या भांडणात दोन्ही गटाकडून काठ्या, लोखंडी रॉड, तलवार असे घातक शस्त्र वापरण्यात आले आहे. पोलिसांनी दाखल केलेल्या या गुन्ह्यात बत्तीस आरोपीपैकी दोन जणांना ताब्यात घेतले आहे, तर दुसऱ्या गटातील सव्वीस आरोपीत आठ महिलांचा समावेश असून पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या चार आरोपींना बुधवार सहा ऑगस्ट रोजी न्यायालयात हजर केले असता दोन्ही बाजूच्या सहा जणांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे सेलू तालुक्यातील तळतुंबा येथील एकाच समाजातील लोकात झालेल्या मारहाणीत एकमेकाच्या जीवावर उठलेल्या या घटनेत पोलिसांनी सतर्कता दाखवल्यामुळे मोठा अनुचित प्रकार टळला आहे. परस्पर गुन्हा दाखल झालेल्या या घटनेतील दोन्ही गटाचे मिळून साठ आरोपी आहेत. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आणि भूमिगत असलेल्या आरोपी यांची खबरदारी घेणारे नातेवाईक यांचे दोन्ही गटात अगदी जवळचे नातलग आहेत, हे विशेष. अशा वेळी कोण कोणाची आणि कशी समजूत घालत असतील हा सर्वात बिकट प्रसंग आहे. दरम्यान जी परिस्थिती आरोपी आणि त्यांच्या नातेवाईक यांची आहे तीच अवस्था पोलिसांच्या तपासाची आहे. या भांडणात उभयतातील बाजू घेणाऱ्याचे राजकारण दूर ठेवून दोन्ही तक्रारदारांना न्याय कसा द्यायचा हा प्रश्न पोलिसांनी योग्य प्रकारे हाताळला तरच तळतुंबा शांत होईल, नसता कधी भडका उडेल याचे भविष्य करणे अवघड होऊन बसले आहे. दरम्यान फिर्यादी परसराम दत्तराव घुले यांनी दिलेल्या तक्रारीवरून दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यातील आरोपीची नावे याप्रमाणे: भास्कर घुले, गणेश घुले, रोहिदास घुले, सुभाष घुले, पांडुरंग घुले, अशोक घुले, हनुमान घुले, वैजनाथ घुले, बाळासाहेब घुले, प्रल्हाद घुले, उद्धव नागरे, सुदर्शन घुले.
सिद्धेश्वर घुले, भागवत राजाराम घुले, भागवत बाबुराव घुले, बबन घुले, गौरव घुले, गजानन घुले, नाथा घुले, गोविंदा नागरे, पंकज घुले, गणेश घुले, ज्ञानोबा घुले, राजाराम घुले, कमल घुले, दैवशाला घुले, अरुणा घुले, सविता घुले, रेणुका घुले, सखुबाई नागरे, सुमनबाई घुले सर्व राहणार तळतुंबा, तालुका सेलू आदींचा समावेश आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिप्परसे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर दहिफळे हे पुढील तपास करत आहेत. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.